आपल्या ब्रह्मांडीय प्रणालीतील नऊ घटकांना वैदिक ज्योतिषशास्त्रात ग्रह म्हणून ओळखलं जातं, कारण ते विकासात्मक शक्ती आहेत जे मानवांना विश्वाशी सुसंगत राहण्याचे शिक्षण देत असतात. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार गतिमान असलेले नऊ ग्रह, ज्यांना navgraha देखील म्हटलं जातं, हे ग्रह आपल्या जीवनातील परिस्थिती नियंत्रित करतात असं तज्ज्ञांकडून सांगितलं जातं. ज्योतिषशास्त्राच्या चार्टमध्ये या ग्रहांची स्थिती आणि शक्ती मानवी जीवनावर सकारात्मक किंवा हानिकारक असे दोन्ही प्रकारचे परिणाम करत असते, ज्यामुळे आपल्या मानसिक, आध्यात्मिक, आर्थिक आणि शारीरिक आरोग्यावरही परिणाम होत असतो. navgrah हा एक संस्कृत शब्द आहे जो नव म्हणजे नऊ आणि ग्रह म्हणजे घेणे किंवा धरून ठेवणे असा अर्थ दर्शवत असतो. या नऊ ग्रहांपैकी प्रत्येक ग्रह हिंदू देवतेद्वारे नियंत्रित आहे आणि व्यक्तीच्या अस्तित्वाच्या एका वेगळ्या पैलूचे प्रतिनिधित्व करतो. जर कुंडलीतील ग्रह अनुकूल किंवा प्रतिष्ठित असेल तर त्या व्यक्तीला त्याच्या महादशा म्हणजेच मुख्य टप्प्यात किंवा संक्रमणात चांगला वेळ मिळेल. त्याउलट एक अशुभ किंवा कमकुवत ग्रह व्यक्तीच्या जीवनात समस्या निर्माण करण्यास कारणीभूत ठरू शकतो. ज्योतिषशास्त्रामध्ये सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी आणि राहू केतू हे असे नऊ ग्रह सांगण्यात आले असून प्रत्येक ग्रह वेगवेगळे फळ प्रदान करत असतो. कुंडलीमध्ये या ग्रहांची स्थिती ठीक नसल्यास व्यक्तीला अडचणींचा सामना करावा लागू शकतो. ग्रहदोषामुळे खूप कष्ट करूनही यश प्राप्त होत नाही. नऊ ग्रहांचे नऊ मंत्र तज्ज्ञांकडून सांगण्यात आले आहे. या मंत्राचा जप केल्याने व्यक्तीचे दुर्भाग्य दूर होऊ शकते. सर्वप्रथम ज्या ग्रहाला प्रसन्न करण्यासाठी मंत्र जप करायचा आहे त्या ग्रहाचे विधिवत व्रत पूजन करावे. ही पूजा घरामध्ये किंवा एखाद्या मंदिरात करू शकता. आसनावर बसून पूजा करावी आणि मूर्तीवर फूल, तांदूळ, वस्त्र, कुंकू आणि माळ अर्पण करून नैवेद्य दाखवावा. धूप दीप लावावा. पूजा करताना संबंधित ग्रहाच्या मंत्राचा जप करावा. मंत्र जपाची संख्या कमीत कमी एकशे आठ असावी. जप करण्यासाठी रुद्राक्षाच्या माळेचा उपयोग करणं अधिक फायदेशीर ठरू शकतं. पहिला सूर्यमंत्र. ओम सूर्याय नमः. सकाळी लवकर उठून स्नान केल्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य देऊन या मंत्राचा जप करावा. या मंत्राच्या शुभ प्रभावाने पद, यश, सामाजिक प्रतिष्ठा, आरोग्य आणि अपत्य सुख प्राप्त होऊ शकतं. दुसरं चंद्रमंत्र. ओम सोमाय नमः. हा मंत्र जप केल्याने मानसिक अडचणी दूर होतात. त्यासोबतच आपल्याला पोटाच्या आणि डोळ्यांच्या आजारापासून आराम मिळतो.
तिसरं, मंगळ मंत्र ओम भौमाय नमः. या मंत्र जपाने भूमी, संपत्ती आणि लग्नाशी संबंधित बाधा दूर होऊ शकतात. चौथं, बुध मंत्र ओम बुधाय नमः. हा मंत्र बुद्धी आणि धनलाभ प्रदान करत असतो. तसेच घर आणि व्यवसायातील आर्थिक अडचणी दूर करून क्षमता वाढवण्यासाठी मदत करत असतो. पाचवं, गुरुमंत्र ओम बृहस्पते नमः. या मंत्र जपाने वैवाहिक जीवनातील सुख कायम राहते, त्याबरोबरच सौभाग्यही वाढते. सहावं, शुक्रमंत्र ओम शुक्राय नमः. या मंत्र जपाने विवाह आणि बाळंतपणातील अडथळे दूर करण्यास मदत होते. जीवनात सांसारिक सुख मिळतात. महिला नियमितपणे या मंत्राचा जप करून सौंदर्य प्राप्त करू शकतात. सातवं, शनी मंत्र ओम शैनेश्वराय नमः. शनी मंत्र प्रतिकूल ग्रह परिस्थिती दूर करण्यास मदत करतो. यामुळे साडेसातीच्या दुःखापासून मुक्तता मिळते. तसेच शनी मंत्र निरोगी जीवनशैली, समृद्धी आणि आनंद प्रदान करतो. आठवं, राहू मंत्र ओम राहवे नमः. हा मंत्र जप मानसिक तणाव आणि वाद दूर करतो. राहू मंत्र सर्व वाईट आत्म्यांपासून आणि नकारात्मक विचारांपासून रक्षण करतो. ते तुम्हाला वैश्विक ऊर्जेशी जोडून तुमची छाप मजबूत करते. राहू मंत्रात तुम्हाला अद्भुत ऊर्जा देण्याची क्षमता असते. नववं, केतू मंत्र ओम केतवे नमः. या मंत्र जपाने नात्यामधील तणाव दूर होतो आणि जीवनात सुखशांती वाढते. हे मंत्र केतूच्या नकारात्मक प्रभावांना तोंड देते. तसेच खोल बुद्धिमत्ता आणि धार्मिक जागरूकता प्राप्त करण्यास मदत करते. ते उपचार शक्तीची देणगी देते, तसेच अंतःप्रेरणेची प्रभाविताही वाढवते. navgrah मंत्राचे पठण करणे व्यक्तीच्या सामान्य कल्याणासाठी अत्यंत उपयुक्त आहे. दररोज या सर्व मंत्रांचा जप करून तुम्ही तुमच्या राशीतील नऊ ग्रहांचे नकारात्मक प्रभाव कमी करू शकता. जर तुम्ही तुमच्या राशीनुसार चाळीस ते एक्केचाळीस दिवस या मंत्राचा जप केला तर तुम्हाला लक्षणीय फरक नक्कीच जाणवेल. व्यक्तीच्या कुंडलीनुसार निवडलेला navgraha mantra ग्रहाचे फायदेशीर प्रभाव वाढवण्यासाठी आणि नकारात्मक परिणाम कमी करण्यासाठी मदत करत असतो. हे navgraha दोषांवर मात करण्यास आणि जीवनातील शांतता आणि आनंद प्राप्त करण्यास मदत करते. दुर्दैव आणि अपघातापासून संरक्षण करते. आजार आणि विकारांना प्रतिबंधित करते आणि एखाद्याच्या कामाच्या आणि वैयक्तिक जीवनाच्या गुणवत्तेवर थेट परिणाम करत असते. तुम्हाला याआधी navgraha मंत्राबद्दल काही माहिती होती का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.